आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय ढोकळे सर, उपस्थित सर्व शिक्षक मंडळी, त्याचप्रमाणे बालमित्रांनो, कार्यक्रम आत्ताच सुरू झाला, जास्त वेळ झालेला नाहीये, तरी पण तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं असं वाटतंय तुम्ही खूप खुश आहात. सगळ्यांचे चेहरे हसरे आहेत. जय शिवाजी. सगळे जागे आहेत का? जय भवानी. गडबडी सावधान, पाठीचा कणा एकदम सरळ. मी तुम्हाला जास्त काही भाषण देणार नाही, फक्त शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांचे जे गुण होते दोन चार गुण सांगून थांबणार आहे. पहा, स्वराज्य आणि स्वाभिमान दोन शब्द फार महत्वाचे आहेत. स्वराज्य आणि स्वाभिमान. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य आणि स्वाभिमान म्हणजे या राज्याविषयी असलेला अभिमान, हा गुण होता शिवाजी महाराजांकडे. पुन्हा एकदा तुम्ही मला सांगू शकता हा गुण सांगा बरं, स्वराज्य आणि स्वाभिमान. दुसरा गुण होता धर्मनिरपेक्षता आणि सहिष्णुता. धर्मनिरपेक्षताबद्दल सरांनी सांगितले, आता सगळ्या धर्माविषयी त्यांनी आदर ठेवलेला आहे. तिसरा एक गुण त्यांच्याकडे होता की स्त्रियांप्रती स्त्रियांच्या प्रती त्यांच्याकडे आदर होता आणि संरक्षण. म्हणजे काय, सर्व स्त्रियांच्या बद्दल ते नेहमी प्रेमाची वागणूक सर्व स्त्रियांना देत असत आणि त्यांचं संरक्षण झालं पाहिजे अशी भावना त्यांची नेहमी होती. चौथा गुण होता युद्धनीती आणि गनिमी कावा. युद्धामध्ये तुम्हाला माहिती आहे, युद्ध करत असताना शिवाजी महाराज बऱ्याच वेळेला आमोशाला आणि त्यांचं बऱ्याच वेळेला हत्यार असायचं दगड, दगडाचा मारा ते करायचे, म्हणजे काहीतरी वेगळं अशी युद्धनीती त्यांच्याकडे होती. नंतर त्यांच्याकडे आणखीन एक गुण आपल्याला दिसून येतो तो म्हणजे जनतेशी जवळीक होती आणि न्यायप्रविष्ट त्यांचं प्रशासन होतं. जनतेला नेहमी विचारात घ्यायचे आणि न्याय नेहमी न्यायाने ते राज्य करायचे. दुसरी गोष्ट त्यांच्याकडे परिश्रम आणि निष्ठा. कष्ट केलं पाहिजे, परिश्रम केलं पाहिजे आणि परिश्रमावरती त्यांची निष्ठा होती. शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर आणखीन एक महत्वाचा गुण स्वकर्तृत्वाचा विश्वास, म्हणजे त्यांचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास होता. तुम्ही म्हणता स्वकर्तृत्व म्हणजे काय, आता तुम्हाला कोणतं कर्तृत्व करायचंय, तर आता तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि अभ्यास करत असताना अभ्यास चांगला झाला पाहिजे, हे तुमचं आताचं कर-, कर्तव्य आहे. पुढचा गुण त्यांच्याकडे होता की पर्यावरण आणि निसर्गाचं ते संरक्षण करत होते. जे किल्ले होते, जे गड होते, या सगळ्या किल्ल्यांचं संरक्षण त्यांनी केलेलं आहे. आजही तीच गोष्ट आपल्याला पुढील काळामध्ये करायची आहे. नंतर शत्रूशी वागताना ते नेहमी नीतिमत्तेने वागत असत. सर्वसामान्य जनतेचं कल्याण कसं होईल याकडे त्यांचं लक्ष होतं. असे अनेक गुण शिवाजी महाराजांकडे होते. आजच्या तरुणांनी शिवाजी महाराजांकडून काय घेतलं पाहिजे? डीजे वरती मिरवणूक करून किंवा डीजे पुढे नाचून शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यापेक्षा काय घेतलं पाहिजे, तर त्यांची शिस्त, शिवाजी महाराजांची जी शिस्त होती ती शिस्त आपण घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, स्वतःचं जे ध्येय असतं, तुमचं पण काहीतरी ध्येय असेल, तुम्ही इथे राहत असताना, शिकत असताना तुम्ही ध्येय समोर तुमचं ठेवलं असेल की मला पुढे जाऊन काय करायचं, हे स्वतःचं ध्येय प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. त्याचप्रमाणे आजच्या तरुणांनी परिश्रम आणि चिकाटी, परिश्रम म्हणजे जे काम तुम्ही करत आहात ते चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. चिकाटी म्हणजे ते न थांबता नियमितपणे केलं पाहिजे. हा गुण आपण तरुण आजच्या तरुणांनी किंवा आपल्या मुलांनी घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, संघटन कौशल्य. संघटन कौशल्य याचा अर्थ सगळी लोक एकत्रित कशी ठेवायची, गटागटाने आपला अभ्यास कसा करायचा आजच्या काळामध्ये, हे कौशल्य आपण शिवाजी महाराजांकडून घेतलं पाहिजे, तरच आजची ही जयंती साजरी केल्यासारखं होईल. या ठिकाणी, अ, लाभलेले माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय शिवाजी, जय भवानी. धन्यवाद.